गुप्तपणे करावी दहा कामे. आजारपण, नैराश्य आणि अपयश घरापासून कायम दूर ठेवण्यासाठी हे पाच उपाय व नियम नक्की जाणावेत. वास्तुशास्त्रामध्ये प प्रत्येक कानेकोपऱ्याचा विचार करून त्यानुसार आपल्या घराची रचना करायला हवी. योग्य गोष्टी योग्य दिसल्या असेल तर आपल्या घरामध्ये याचा जो परिणाम आहे हा वास्तुशास्त्राचा आग्रह आहे आणि त्यानुसार केलेल्या अभ्यासातही आपल्याला घरामध्ये वास्तुदोष तयार होत असतो. म्हणून तुम्ही देखील तुमच्या वास्तूची आणि कुटुंबियाची काळजी घेण्यासाठी पुढील पथ्य पाळावे. त्यासाठी जाणून घेऊया पाच मुख्य नियम काय आहेत. स्वामीमाऊली या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, आपण झोपत असताना पूर्व व दक्षिणेला डोकं करून झोपावे. यामुळे तुम्हाला झोप चांगली लागेल. याशिवाय तुमच्या मनामध्ये वाईट व नकारात्मक जी ऊर्जा आहे ती तुमच्या शरीरामध्ये राहणार नाही. ज्यांना नैराश्य किंवा निद्रानाश झाल्याने जाणवते त्यांनी झोपण्याची दिशा अशा प्रकारे बदलून नक्की पहा. निश्चितच याचा लाभ तुम्हाला जाणवेल. घराच्या मध्यभागी झोपू नका. घराचा मध्यभाग जो आहे त्यामुळे पूर्ण वास्तूचा जो डोलारा आहे त्या मध्यभागावर अवलंबून असते. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही झोपल्यावर त्यामुळेच शरीराला वेगवेगळ्या व्याधी होण्याची शक्यता असते, तब्येत बिघडते, तसेच झोप न लागण्याची तक्रारी सुरू होत असते. त्यामुळे वास्तूचा मध्यभागी जो आहे तो झोपणे टाळावा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये अडथळे येणार नाहीत. जेवण करत असताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून जेवावे. तसेच त्यांना वजन कमी करायचे आहे त्यांनी दक्षिण दिशेला, पश्चिम दिशेला तोंड करून जेवण केल्याने जे पचनशक्ती आहे ती व्यवस्थित होईल आणि तुमचं स्वास्थ्य जे आहे ते नेहमी सुधारेल. दक्षिण व पूर्व दिशेला स्वयंपाकघर असणे वास्तूच्या दृष्टीने हितावह ठरत असते. विशेषतः पूर्व दिशा ही सकारात्मक मानले गेलेले आहे. त्यामुळे या दिशेला स्वयंपाकघर असेल तर अन्नादोष निर्माण होत नाही व ते अन्न ग्रहण केल्यामुळे सगळ्यांना आरोग्य हे उत्तम व व्यवस्थित राहील. उत्तम व व्यवस्थित राहिल्यामुळे सर्व जीवनामध्ये व्यवस्थित राहतील. उत्तर व पूर्व दिशेला बाथरूम असेल तर घरातल्या बायकांना त्याचा खूप त्रास होत असतो. तुमची बाथरूम आहे या दिशेला असेल तर तिथे तुम्ही त्या दिशेला मिठाच्या पाण्यामध्ये एक भांडं भरून ठेवावे मिठाच्या पाण्यामध्ये. यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकत नाही आणि जेणेकरून तिथे निर्माण होणारी जी सकारात्मकता आहे किंवा नकारात्मकता आहे ती शोषली जाईल आणि सकारात्मक ऊर्जा तयार होईल. आणि हे पाणी रोज सकाळी बदलून टाकावे आणि शक्य असेल तर बाथरूमची जागा आहे व दिशा आहे ती नक्की बदलावी, बदलून टाका आणि शक्य असेल तर बाथरूमची दिशाही नक्की बदलावी. तर पहा, चुकूनही अग्नि दिशेला स्वयंपाकघर असू नये, कारण अग्नी आणि गॅस संबंधित जो अग्नी आहे ते एकत्र कधीही येऊ नये. म्हणून पूर्व दिशेला ईशान्य कोपऱ्यामध्ये जे किचन घर आहे, देवघर आहे ते आवर्जून ठेवावेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.